बियाणं लागणार आहे, गोणपाट लागणार आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात सोयाबीन पीक पेरण्याआधी किंवा टोकण्याआधी त्याची उगवण क्षमता कशी तपासायची. त्यासाठी आपल्याला जे आपण बियाणं टोकणीसाठी निवडलेलं आहे तर ते बियाणं लागणार आहे, गोणपाट लागणार आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे. तर ते नेमकं कसं करायचं हे आपण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला या गोणपाटावर एकूण 100 बिया ज्या चांगल्या स्थितीत असतील तर त्या बिया व्यवस्थित या पद्धतीनं ठेवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीनं तुम्हाला एकूण 100 बिया अशा गोणपाटावर अंथरून घ्यायच्या आहेत. थोडंसं गोणपाट भिजवून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे झाकून घ्यायचं आहे. झाकल्यानंतर हे आपल्याला 4 दिवसानंतर यापैकी किती बियाणं उगवून येते हे बघायचं आहे आणि 4 दिवसानंतर आपण बघणार आहोत की यापैकी एकूण किती बिया उगवून येतात. आता बघूया 3 दिवसानंतर 100 पैकी किती बिया उगवून आलेल्या आहेत, जेणेकरून त्या 100 पैकी जितक्या बिया उगवून येतील तर तितके टक्के आपल्या बियाणाची उगवण क्षमता आहे असं आपल्या निदर्शनास येते. या 100 बियांपैकी एकूण 95 बिया मोजून ह्या चांगल्या प्रकारे उगवून आलेल्या आहेत. 5 बिया यामधील खराब निघालेल्या आहेत. म्हणजे काय की आपल्या बियाणाची उगवण क्षमता ही 95% आहे. तर तुमचं जे बियाणं आहे तर त्याची उगवण क्षमता ही किमान 80%च्या वर हवी आहे, तरच ते बियाणं टोकणीसाठी किंवा पेरणीसाठी योग्य असं आपण समजू शकतो.